नमस्कार, मी तारा सांगळे, वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्टची प्रतिनिधी म्हणून आली आहे. आज आम्ही 9 गावातल्या 25 महिला इथे घेऊन आलो आहे. फक्त कुक्कुटपालन कसे करायचे ह्या प्रशिक्षणासाठी ॲग्रो फार्म अंतर्गत
Sahyadri
त्यांना प्रशिक्षण दिलं आहे. खरं तर आम्हालाही शंका होत्या की बाबा कुक्कुटपालन खूप असं बघितलं होतं की बॉयलर, जिथं बॉयलर कोंबड्या असतात किंवा गावठी कोंबड्या असतात, पण त्या कशा पाळल्या जातात. इथे आम्हाला खरं तर प्रशिक्षक आपले चौधरी सर होते, त्यांनी खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीत माहिती दिली की जी माहिती आमच्या आदिवासी महिलांनासुद्धा समजली. कारण आम्हालाही प्रश्न होतो की आपण तिथे जाणार आहोत पण महिलांना कळेल का, पण सरांनी खूप छान प्रशिक्षण दिलं, खूप सोप्या पद्धतीत सांगितलं आहे की कोंबड्या जर पाळायच्या असेल, तुम्हाला सांभाळायच्या असेल तर मग त्या तलगच घेतल्या पाहिजे, पिल्लू घेतलं तर ते पुढचे काय काय त्रास होतात. म्हणजे खरं तर आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की कुक्कुटपालन, पण ते कुक्कुटपालन कसं करायचं हे आम्हाला इथे खूप सखोल पद्धतीने कळालं. आणि आम्हालाही खरं तर त्याची माहिती नव्हती, मलाही त्याची माहिती नव्हती. फक्त हे माहीत होतं की लोक व्यवसाय करतात, परंतु इथे आल्यावरती समजले की कुक्कुटपालन करायचं असेल तर काय काळजी घेतली पाहिजे, कोणत्या पद्धतीच्या कोंबड्याच्या जाती कोणत्या आहे, नंतर जास्तीत जास्त गावठी पद्धतीच्याच कोंबड्या पाळल्या पाहिजे. नंतर 6 महिन्यात म्हणजे जे आपण बोलतो की 6 महिन्याची तलक घेतली तर त्याच्यापासून इथे आम्ही जे बघितलं की 6 महिन्यामध्ये 6 कोंबड्यांच्या किती कोंबड्या झाल्या हे बघून खरं तर आमच्या महिलांनाही खूप आनंद वाटला आहे, त्यांचाही उत्साह वाढला आहे. त्यांनाही असं वाटतं की आम्ही कोंबड्या म्हणजे व्यवसाय करायलाच पाहिजे. आणि शिवाय आम्हाला त्यांनी आश्वासन पण दिलं आहे की जर तुमच्याकडे कोंबड्या जास्त झाल्या तर आम्ही स्वतः विकत घ्यायला येऊ. त्याच्यामुळे महिलांचाही आनंद खरं तर गगनात मावेना की खूप छान. आणि मी असं सांगेल की जे बाकीचे लोक आहेत ज्यांना खरंच कुक्कुटपालन व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी इथे येऊन ह्या फार्मला खरं तर व्हिजिट केली पाहिजे, इथलं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. खूप अतिउत्तम प्रशिक्षण होतं, त्याच्यामुळे आयोजकांचे मी आभार मानते. धन्यवाद.